राहुल्या, आईने 1 लिटर दूध सांगितलंय.
बोल ना. 1 लिटर का?
अरे बस बस, 1च लिटर पाहिजे.
1 लिटर होय, तुझ्यासाठी 1 लिटर जास्त. परत त्या दिवशीच काय सांगितलं नाही तू?
कशा जरा मला नाही आठवत,
खरंच नाही आठवत?
खरंच नाही आठवत. परत सांग की एकदा.
परत सांगू एकदा. बर, माया दिलाची राणी होतील का?
तूच घे ओळखून माझ्या मनात काय तर.
अय रावल्या, इकडे ये.
बर बर, थांब आलो.
अय यार, 2 एकर जमीन एकरीला तुझ्या शेजारी घ्यायची का?
हो अरे घेऊन राव, चालतंय. काय करतो, पगार घेतो मग जाऊ आपण त्याच्याकडं.
बर बर.
यार किती झाले रे पगार?
9,000 रुपये झाले पगार.
9,000 होय. अरे बजरंग म्हणत होता जमीन विक्रीला आहे, एखाद्या लाखाचं काम होईल का?
50,000 रुपये देऊ शकतो तुला.
बरं 50 दे. मी काय करतो, सोयाबीन विकलेल्या व्यापाऱ्याला फोन लावतो, त्याकडे आहे 2-3 लाख रुपये, बघतो मी तोवर देतो तेवढे.
अय रेशमे, तुला प्रपोज केलं काय झालं का?
तुला एकदा नाही म्हणून सांगितलंय.
हे माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे का?
हे घे तुझा प्रश्न.
अय आय, येऊ का मी जाऊन, थोडं काम आहे.
जेवण हे केलंस का?
हो जेवण हे केलं, आलो मी 10 मिनिटात जाऊन. तू गोळ्यां ते खाल्ल्यास ना?
खाते ना.
नाही पुन्हा खाणार नाहीस तू, मी गेल्यावर रिसर्चिन बिसर्चिन. उठ बरं, मी गोळ्यां ते घेऊन आलो.
बरं.
उठ उठ उठ.
तुला गडबड आहे जा, मी घेतले असते.
पुन्हा कायचे खातीस तू? पुन्हा लक्षात नाही राहते राहते तशी झोपी जातील. दरे गोळी आहे नोके पाणी. झोप बरं तू आता. इथं पाणी ठुलंय, पुन्हा मग ते गोळ्या ते हे कर.
बरं झालं तुम्ही आला, तुमची वाट बघत होतो.
हो, मला ते म्हणला ना की तुमची जमीन विक्रीला आहे, एकदा भेटून यावा म्हणून आलोय.
हो ना, एकायची जमीन मीच त्याला म्हणलं होतं तुम्हाला सांग म्हणून.
हो, मग करू एक दोन दिवसांनी सौदा, तोपर्यंत माझ्या पैशाचं बी होतंय.
मला काम आहे जरा, येऊ का मग?
मग उदय हाताला काय केलंस तू?
अरे त्या रेशमीकडे बघत बघत पडलो रा.
अरे हेकने, तू दिसतो कसा, तुझं वय काय, तू वागतो काय?
अरे गपला का, मी पटीतच असतो तिला, ह्यो पट्ट्या पटीतच असतो. अयू.
तुला मांडीवर हात टाकलेला श्वासना गेला आणि तू त्या रेशमीला पटवायला निघाला वय. चल हेकण्या.
बाल्या, काय म्हणते रे आपली रेश्मा?
ए, रेश्मा म्हणायचं नाही, रेश्मा वहिनी म्हणायचं. माझी फक्त ती आला का लक्षामध्ये?
आईला लय बाल्यागडी तापलाय.
तू बोललाच तसं, राग येईल नाही तर काय होईल? ए बाली ती.
ए रेश्मा, कुठं निघली?
ए बाल्या, तुला काय करायचं ना? आणि तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? माझ्या नादाला लागू नको.
तू किती नखरे कर ग, पण बायको तर मी तुलाच बनवणार रेशमे.
ए बिंडो, थोबाडच फोडीन नालायका.
आईला एवढा राग मी तुझ्या चेहऱ्यावर लय भारी दिसायला लागला ग.
ए जरा लायकीत राहा.
आईला आप्या, कुठं तरी पाणी मुरतंय बघ, लक्ष ठेवावं लागतं पाखरावर, नाही तर पाखरू हातातून जाईल बघ.
आपल्या काय खरं रे ह्याचं? ह्याची इज्जत काढली राव तिनं.
ए, माझी इज्जत काढली का? तुमची वहिनी बनवून दाखवतो हिला.
चल चल.
कशाला आले का बोलायचं?
दुखत आहे ना तुझं?
गोळ्या हे खाल्ल्या तर आता राहिलंय ना, आता खुरपीते हळूहळू.
रावले कुठे गेलाय?
तो गेलाय बाहेर, येईन 10 मिनिटात.
जिजे, हे तर उचला ना की आपल्याला कोणाला तरी बोलू आपण, हे उचलू.
राहुल्याला बोलव, राहुल्याला हाक मार.
लयच मोठं मी बांधलंय.
तुझं लय चांगलं होईल, उचलू लागला असती.
त्याचं तर आधी चांगलं आहे, होणारी बायको त्याची नशीबवान असेल.
ही चिठ्ठी राहुल अंकलला द्यायची. हा, ठीक आहे.
कोणी दिली? दीदीने दिली होय.
राहुल्या, तू मला प्रपोज केलतास तेव्हा मला खूपच भारी वाटलं. मी एकदम खुश झाले. मला पण तू आवडत होतास. एकदम साधा, स्वतःच्या दुनियेत हरवलेला, सारखी दुसऱ्याचीच काळजी करणार. पण मी तुला माझ्या मनातलं सांगितलं नाही, ते आज सांगते. मी पण तुझ्यावर खूप प्रेम करते. आता माझ्याकडून हो आहे. आज दुपारी मंदिरापाशी भेट. I love you. तुझीच रेश्मा.
आईला 10 वाजून गेल्यात, 11 वाजत आल्यात, तरी बी ह्यांचा यायचा टाइम नाही. कुंकड गेली असत्या. किती वेळ झालं? काय बेटा इतक्या वेळ असतं का यायला?
ए काय कर, बस चल लवकर, उशीर झाला, बस अगोदर बस.
काय बेटा इतक्या वेळ नालायकपणा लावलंय.
अरे बस ना लवकर, मला महत्वाचं काम आहे, बस लवकर चल.
ए बस बस आपल्या बस, उशीर झाला बस.
ए आपा उतर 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 लवकर उतर.
काय झालं अजून?
लवकर रेशमी नटून खटून चालली कुठं तरी, काहीतरी हुंबल दिसती, मानगड दिसती, तू लक्ष ठेव तिच्यावर. मी जरा महत्वाचं काम आहे, जाऊन येऊस तर हिच्याकडे लक्ष ठेव बघ,
आयला खरं चालली बेटा ती कुठं तरी.
आपल्या हाय रे हाय हाय.
लक्ष ठेव बघ, मी येऊस तर हलू नको इथलं तू.
आता तुम्ही जावा 90 सायंटी करायला, मी जातो तिच्या मागे राहणार राहणार आणि हिंडतो.
ए आपा तुला पार्सल आणतो, तू टेन्शन घेऊ नको, फक्त हिच्यावर चांगलं लक्ष ठेव बघ, इथलं हलू नको तू.
नक्की आणावं लागते बरं का.
100%.
आयला कशी येणार ही आणखीन? किती वेळ झाला हिची वाट बघत बसलोय मी. एवढा वेळ असतो का? बोल ना काहीतरी.
तू बोल ना.
बरं जाऊन दे, मीच बोलतो. बरं एवढे दिवस झालं मी तुला प्रपोज केलेलं ना, तू रिप्लाय का म्हणून नाही दिला? तुझं माझ्यावर तर खूप प्रेम होतं ना.
मला भीती वाटत होती.
आता काय ह्याची भीती वाटते?
बरं मी जाऊ का?
बरं जाशील की आता?
आई वाट बघत असेल, मी पाण्याला जाते म्हणून सांगून आली.
आता चालतीस तू,
नको, जाते मी, आई वाट बघत असेल.
जाशील ना? ऐक ना, बस बस ना, बस ना. काय आली की लगेच चालली तू? ऐक ना, ओके, तुझ्यासाठी मोबाईल आहे, घे ना घे. संध्याकाळी बोलते ना का फोनवर?
हो
वाट बघ ना मी.
हो, फोन कर.
बाल्या, कुठे गेला असं आप्या?
बोल ना. काय माहिती राव, त्याला मगाच लावलो तुझ्या मागं, काय माहिती आणखी.
अरे येतो म्हणला होता मला.
आयला कोणाकडे गेली असेल रे ती?
आयला बाल्या आला बघ आपला वाघ. आप्या आला बघ.
का रे,
अरे काय सांगायचंय तुला?
काय झालंय? कुठे आहे ती रेशमी?
अरे आपल्या इथलं ते गावातलं राहुले नाही का, ती दोघं तिथं बोलत बसल्यात.
हा
काय?
जाप रावल्या त्याच्यात राहायला, त्याच्या माझ्या रेशमीवर लाईन मारायला लागा.
हो.
चल बरं बघू त्याला.
ए चला बघू त्याला.
हा हाय तिथं बसलेला.
चला रावले ते ना, चल.
हा.
ए आयला रेशमीच्या फोनची वाट बघतोय आणि हे कोणाचा आलाय? कशात गुतली असन रे ही? ए कसा फोन आहे ना हिचा? होय, आला आला आला. हॅलो,
हॅलो राहुल्या,
किती वेळच झाला तुझ्या फोनची वाट बघतोय, तू आताशी केलास. बरं बोल ना.
बोलतेच आहे. काय करतोयस?
अगं तुझ्याच आठवणीत रमलोय ग, तुझ्याशिवाय कुठंच लक्ष लागा नाही.
खरंच तुला दुसरं काही काम नाही का?
आहे ना, फक्त तुझं स्वप्न बघायचं.
खरंच एवढं प्रेम करतोस माझ्यावर?
जीवापाड प्रेम करतोय ग तुझ्यावर.
आई ना फोन ठेव, कोणतरी येतंय, तुला नंतर फोन करते.
आता कोण आलंय?
आयला रेशमी आपल्या हातातून चालली, ह्या रावल्याचं काहीतरी बघावंच लागतंय, काहीतरी कांड करावंच लागतंय. त्या रेशमीच्या बापाला नाहीतर भावाला सांगावंच लागतंय. एक कामच करतो, अन्याला ना आप्याला फोनच लावतो मी. हॅलो आप्या, अरे त्या राहुल्याचं बघायचंय, एक काम करा, त्या रेशमीच्या बापाला नाहीतर भावाला दोघापैकी कुणाला तरी सांगायचंय, तुम्ही लवकर या इकडं. अय बाळ्या, अरे इथं काय करायला लागला?
काय झालं रे? अरे आंब्यास्तावर बघतोय.
तुझ्या बहिणीला छेडायला लागला तिकडे ती राहुल्या.
कोण
राहुल्या चल तिथं झोपला.
ए चल.
शेला पहाड खा.
तू आधी बोल ना मी पुन्हा सांगतो, तू आधी बोल ना मी पुन्हा सांगतो, शब्द ओठातले ऐकण्या थांबतो, शब्द ओठातले ऐकण्या थांबतो.
तू आधी बोल ना मी पुन्हा सांगते, तू आधी बोल ना मी पुन्हा सांगते. शब्द ओठातले ऐकण्या थांबते, शब्द ओठातले ऐकण्या थांबते.
बोलती नैन जे या मुखाच्या आधी, गुज केलीस का साजनी तू कधी. बोलती नैन जे या मुखाच्या आधी, गुज केलीस का साजनी तू कधी. भेट होता तुझे मीच संवादतो, सर्व हृदयातले भेदही खोलतो, भेदही खोलतो. या अबोलीस मी प्रीत का दाबतो, या अबोलीस मी प्रीत का दाबतो.
कुठे गेली ती इतक्या वेळ?
तिकडं रानात गेले होते.
अगं तुझ्या लग्नासाठी एक इंजिनियरची जागा आणली मी.
बाबा, पण मला आत्ताच नाही लग्न करायचं.
कशामुळे नाही लग्न करायचं?
मला ते राहुल्यासोबत लग्न करायचंय.
अगं तू इंजिनियर बरोबर लग्न केलं तर चांगलं सुखात राहशील. राहुलीच्या घरी चांगलं आहे का, पण तुला आयुष्यभर शेतीतच काम करावं लागणार आहे.
हो, करीन मी आयुष्यभर रानात काम.
आता म्हणायला सोपं आहे का, पण पुन्हा नंतर अवघड जात. अगं तू जर ह्या लग्नाला नाही म्हणलीस तर मी आयुष्यभर माझा जीव देईन.
नको बाबा, करीन मी लग्न.
कधी ना?
ए बाल्या, काय? हो, इथं झोपलाय रावल्या तो.
चल चल चल.
उशीर झाला. पुन्हा जर माझ्या बहिणीला छेडला का तर खंडोळा करीन साल्या. सोड ते फेकून. चल रे मेलेला कामावर चल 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 मानलं ना.
राहुल्या, काय झालं रे? कस काय लागलं तुला?
काय नाही, ते गाडीहून पडलोय जरा. मग तू कस काय आली?
कसं सांगू तुला, लग्न जमलंय माझं.
काय लग्न जमलंय? मग काय पत्रिका द्यायला आलीस काय मला तू? वर थोबाड करून जा तू.
चिडू नकोस ना.
काय चिडू नको? बरं नाही चिडत मी. बरं मुलगा काय करतोय तो?
इंजिनियर आहे. घरचे म्हणतायत त्याच्याबरोबर लग्न केलं तर आयुष्यभर सुखात राहशील.
बरं माझ्यात पण काय कमी ग? 10-15 एकर जमीन आहे, वर्षाला 15-20 लाख रुपये उत्पन्न निघत आहे.
आणि तुझ्याबरोबर लग्न केलं तर आयुष्यभर शेतात काम करावं लागेल.
आणि तू फक्त रानात काम करावं लागन म्हणून त्या इंजिनियर बरोबर लग्न करणार आहेस?
हो.
म्हणजे आमचं प्रेम म्हणजे प्रेमच नाही का?
तसं नाही रे राहुल्या, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
जा तू कर त्या इंजिनियर बरोबर लग्न.
अरे राहुल्या, घरचे नाही म्हणतायत म्हणून राव.
जा तू, खरंच मला कस तरी व्हायला लागलंय, तू माझ्या नजरेसमोरून जा बरं, जा.
हा बोल. हा हा ठीक आहे, ठीक आहे. करायला नवऱ्याने निघले.
कोणाचा फोन येतो रे अविनाश सारखं सारखं?
बायकोचा फोन येतोय बघ, नुसता फोन करू करू वैताग आणलाय बघ, वैताग आणलाय. आता चला.
राम राम.
पाणी आणा पाणी.
बाळू जबर घरात चहा टाकायला सांग.
बरोबर.
बरोबर.
हीच पोरगा यामध्ये गेला आता.
हो, तेच पोरगा आहे.
चला पाणी वगैरे पिलं होतं का? शेतातून जाऊन घरी येतं चांगलं आहे सध्या.
हे सगळं आपलं शेत आहे बघा, सगळं पुढचं
हे का ते पुढच्या झाडापर्यंत
हे सगळं सगळं लांबवर खाल्ल्या झाडापर्यंत सगळं आपलं ते सगळं. इथून वरी 60 एकर सगळे भिजती, सगळं पाण्याखाली.
पोरगा काय करतोय?
नोकरी नाही, शेतीमध्ये पोरगा.
पैसे पिसे भरले का काय नोकरीला?
नाही, शेती इतकी मोठी पाण्याखाली काय करायचं पैसे भरून?
मुलीचं लग्न झालं तुमच्या?
हो झालं की, 4-8 दिवस झालं.
लग्न झालंय म्हणता मग जावाय काय करतोय?
इंजिनियर आहे जावाई.
ह्यांची मुलगी ह्यांनी नोकरदाराला इंजिनियर पाहून दिली आणि आपण चांगले म्हणून घरी आलो तर आपली द्यायची काय तो शेतकऱ्याला?
नाही नाही, आपली बी मुलगी नाही द्यायची. चला.
हो कमन चालले बागायतदार मुलगा, एवढी मोठी बाग आहे ती, काय करता नोकरीला?
तुमची पोरगी तुम्ही इंजिनियर देता, आमची पोरगी शेतकऱ्याला नाही द्यायची आम्हाला.
बापाला म्हणत होतो पैसे भरून नोकरीला लावा, काय झक मारा जमीन घेतली एवढी मोठी, पोरगी तरी भेटली असते आज.